हा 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 तात्या का? हा, हे काय इथंच बसेल ना. हा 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 तात्या, तू मटण खातो का?
हा मग.
हा हा, खातो खातो. हा तात्या, तू सिगरेट पितो का?
हा मग, सिगरेट पण पितोय मी.
हा हा, पितो ना.
हा.
एक पाकिट लागत दररोज. हा हा तात्या, तू दारू पितो का?
दारू.
अरे हा, पितो ना. हा, सिगरेट पितो, दारू पितो, मटन बी खातो. हा हा, बर बर.
कधी जायचंय?
कधी जायचं नाही.
कोणाचा फोन होता?
ते काल पाहुणे नव्हते आले का तुला? त्या पुरीच्या बापाचा फोन होता.
म्हणजे तुम्ही मोरली का सॉरी.